तुमचा पहिला प्रश्न आहे, सिद्धी जोहरने कोणत्या गडाला वेढा दिला होता? तुमचा ऑप्शन आहे A Raigad, B Purandar, C Pratapgad, D Panhala. तुमचे योग्य उत्तर आहे डी पन्हाळा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह कोणासोबत झाला? तुमचा ऑप्शन आहे A Soyarabai, B Putalabai, C Saibai, D Gunvantabai. तुमचे योग्य उत्तर आहे सी सईबाई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराज यांचा राजा राम हा मुलगा त्यांना कोणत्या पत्नीकडून झाला होता? तुमचे ऑप्शन आहे A Soyarabai, B Putalabai, C Saibai, D Kantibai. तुमचे योग्य उत्तर आहे ए सोयराबाई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? तुमचे ऑप्शन आहे A Marathi, B Hindi, C Sanskrit, D Telugu.
आपला बी केस आपला.
तुमचा योग्य उत्तर आहे सी संस्कृत. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होते? तुमचे ऑप्शन आहे ए 4, बी 3, सी 1, डी 2. तुमचे योग्य उत्तर आहे डी 2. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्ख्या भावाचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए मालोजी राजे, बी संभाजी राजे, सी व्यंकोजी राजे, डी दत्ताजी राजे. तुमचे योग्य उत्तर आहे बी संभाजी राजे. पुढचा प्रश्न आहे, शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे कुठे कापली होती? तुमचा ऑप्शन आहे ए लाल महाल, बी सिंहगड, सी आग्रा, डी राजगड.
तुमचे योग्य उत्तर आहे ए लाल महाल. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? तुमचे ऑप्शन आहे ए तोरणा, बी रायरेश्वर, सी प्रतापगड, डी अलीगड. तुमचे योग्य उत्तर आहे बी रायरेश्वर. पुढचा प्रश्न आहे, 1674मध्ये शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोठे झाला होता? तुमचे ऑप्शन आहे ए रायगड, बी प्रतापगड, सी तोरणा, डी शिवनेरी. तुमचे योग्य उत्तर आहे ए रायगड. पुढचा प्रश्न आहे, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना एकूण किती पत्नी होत्या? तुमचे ऑप्शन आहे ए 7, बी 3, सी 8, डी 5. तुमचे योग्य उत्तर आहे सी 8. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शेवटच्या पत्नीचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए लक्ष्मीबाई, बी सोयराबाई, सी सईबाई, डी पुतळाबाई. तुमचे योग्य उत्तर आहे ए लक्ष्मीबाई. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे छत्रपती कोणत्या वर्षी बनले होते? तुमचे ऑप्शन आहे ए 1675, बी 1674, सी 1678, डी 1679. तुमचे योग्य उत्तर आहे बी 1674. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, शहाजीराजे मालोजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजाचे कोण होते? तुमचे ऑप्शन आहे ए भाऊ, बी पुतणा, सी आजोबा, डी वडील.
तुमचे योग्य उत्तर आहे ए भाऊ. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? तुमचे ऑप्शन आहे ए पानिपत, बी पावनखिंड, सी संगमनेर, डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे सी संगमनेर. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? तुमचे ऑप्शन आहे ए आदिलशहा, बी जयसिंह, सी औरंगजेब, डी वडील नाही. तुमचे योग्य उत्तर आहे सी औरंगजेब. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए जगदंबा, बी तुळजा, सी शस्त्र, डी भवानी. तुमचे योग्य उत्तर आहे डी भवानी. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती गड जिंकले होते? तुमचे ऑप्शन आहे ए 270, बी 320, सी 360, डी 280. तुमचे योग्य उत्तर आहे सी 360. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते? तुमचे ऑप्शन आहे ए बादल, बी मोती, सी विश्वास, डी चेतक. तुमचे योग्य उत्तर आहे डी चेतक. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कुणी दिले होते? तुमचे ऑप्शन आहे ए जिजाबाई, बी शहाजीराजे, सी संभाजीराजे, डी सईबाई.
तुमचे योग्य उत्तर आहे ए जिजाबाई. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तुमचे ऑप्शन आहे ए तोरणा, बी शिवनेरी, सी प्रतापगड, डी रायगड. उत्तर येत असेल तर पटापट कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.